नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि आज नैवेद्यामध्ये मी कांदा लसूण विरहित स्वयंपाक करणार आहे. तर त्यामध्ये मी तुरीच्या दाण्यांची भाजी करणार आहे. याच्यामध्ये मी कांदा लसूण अजिबात वापरणार नाहीये. त्यानंतर मी इथे पुरणपोळी करणार आहे आणि त्या पण नैवेद्यासाठी अगदी दोनच पोळ्या करणार आहे. तर पुरण मी आधी शिजवून ठेवलेलं आहे आणि त्याचं आवरण पण मी मळून घेतलेलं आहे. इथे मी आवरणासाठी मैद्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर इथे मी अळूवडी करणार आहे आणि वरण भात आणि चपाती मी आधीच करून ठेवली, म्हणजे जास्त वेळ नको लागायला. फक्त हे तीन पदार्थ आहेत ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. भाजीमध्ये मी इथे तुरीच्या शेंगांची भाजी करणार आहे, म्हणजे तुरीच्या दाण्यांची. तुरीच्या शेंगा अर्धा किलो विकत आणल्या होत्या, त्या निवडल्या आणि दाणे पाण्यात घालून ठेवून दिले आहेत. भाजीसाठी आपण इथे कांदा लसूण वापरणार नाही आहोत, तर त्यासाठी मी इथे एक वाटण तयार करणार आहे. तर मी इथे एक कप सुका नारळ घेतला आहे, तुम्ही याच्याऐवजी ओला नारळ वापरला तरीही चालेल. त्यानंतर एक छोट्या साईजचा टोमॅटो अगदी पिकलेला होता तो घेतला आहे. त्यानंतर एक इंच आलं घेतलं आहे. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. खोबरं आहे ते फक्त सुकंच भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी एक छोटा चमचा तेलामध्ये टोमॅटो आणि आलं आपण भाजून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. मी ही तुरीच्या दाण्यांची भाजी कुकरमध्ये बनवणार आहे. तर मी वाटणसुद्धा मी कुकरमध्येच भाजून घेते, म्हणजे जास्त भांडी व्हायला नको. तर कुकर गरम करण्यासाठी ठेवले. आता हे जे खोबरं आहे हे आपल्याला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान तांबूस रंगावरती मी भाजून घेतले. आता हे काढून घेऊया. खोबरं काढून घेतले. आता याच्यामध्ये टोमॅटो आणि आलं हे पण आपण फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो पण अगदी अर्ध्या चमचा तेलामध्ये मी छान फ्राय करून घेतले. आता हे काढून घ्या आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण इथे अळूवडीसाठी लागणारी पानं ती कापून घेऊया. तर मी इथे पाच पानं घेतली आहेत अळूवडीसाठी. आता याची ही जी मोठी देठ आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. जेवढी कट करता येतील, याच्या ज्या शिरा असतात त्या जेवढ्या काढता येतील तेवढ्या काढून घ्यायच्यात, बाकीच्या लाटण्याने आपण लाटून घ्यायचे. अशा पद्धतीने काढून घेते मी. शक्य होतील तितक्या मी हे जाड देठे ते कापून घेतलेत. आता बाकीचं आहे ते आपण लाटण्याने लाटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या शिरा या बसल्या जातील आणि अळूवडी खाताना जाडसर असा भाग लागणार नाही. अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचे. सगळ्या शिरा मोडून काढायचे. पानांच्या शिरा सगळ्या मी लाटण्याने मोडून घेतल्या. आता त्याला लावण्यासाठी आपण इथे एक कप चण्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे, जास्त काही टाकायचं नाही आहे. मिक्स करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. याच्यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट टाकते, त्यानंतर पाव चमचा हळद, त्यानंतर एक चमचा धणेपूड टाकते. त्याच्यामध्ये तीळ टाकायचे. तीळ मी थोडे जरा जास्तच टाकते, कारण का वडीमध्ये तीळ छान दिसतात पण आणि लागतात पण. एक मोठा चमचा मी याच्यामध्ये भरून तीळ टाकले आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये बटाटा आहे ना तो टाकणार आहे. हा ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. तुम्ही याच्याऐवजी बेकिंग सोडा वापरला तरी चालेल, पण बटाटा टाकला तर ह्यानी वडीला छान खुसखुशीतपणा येतो, म्हणून मी हा किसून टाकते अशा. आणि याच्यामध्ये मी चिंच आणि गुळाचा खोळ घालते, कारण का अळू थोडा घशाला खासतो, त्यामुळे मी याच्यामध्ये चिंचेचा खोळ टाकते. थोडीशी चिंच आणि थोडंसं गूळ मी गरम पाण्यामध्ये आधीच भिजत टाकला होता, म्हणजे एक दोन चमचे मी याच्यामध्ये चिंचेचा खोळ टाकला आहे. नंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी एक छोटा चमचा मीठ टाकते. आता मिक्स करायचं आहे, पाणी टाकायची अजिबात घाई करायची नाही आहे. सगळे साहित्य एकत्र करून घेतलेत. आता ज्या वाटीमध्ये आपण चिंच भिजत टाकली होती त्याच्यात थोडंसं मी पाणी टाकून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही अशा पद्धतीचं हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण का आपल्याला हे पानांना लावायचं आहे. जर पातळ झालं तर पानं चिकटणार नाही आणि सगळं मिश्रण गळून येईल, आणि घट्ट झालं तरीसुद्धा मिश्रण घट्ट होईल आणि पानं थोडी कडक होतील. हे अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही आहे. आता आपण एक एक पानं घेऊन ह्याला लावायला घेऊया. जो गुळगुळीत भाग आहे तो खालच्या साईडला ठेवायचा आहे आणि जो करकरीत भाग आहे त्याला आपण हे पीठ लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं करून हे आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. एका पानाला पीठ लावून घेतलं आहे. आता दुसरं पान घ्यायचं आहे. एक तर तुम्ही एक असा एक साईड अशी तर एक साईड अशी ठेवू शकता, पण मी काय करते सगळी पानं एकाच दिशेने ठेवून लावून घेते, म्हणजे गोळा करायला बरं पडेल. अशा पद्धतीने म्हणजे सगळे बाजू सारखी होईल दुमडून घेतल्यावरती. आता ह्याला पण लावून घेते. ही पानं थोडी मोठी होती म्हणून मी फक्त दोनच पानं घेतली आहेत आणि बाकीचे तीन पानांचं करणार आहे. ही मोठी पानं आहेत म्हणून दोन घेतली आणि बाकीचे उरलेले तीन पानांचं मी करून घेणार आहे. हे अशा पद्धतीने चारी बाजूनी आपण दुमडून घ्यायचं आहे. ह्यालासुद्धा असं पीठ लावायचं आहे आणि याचा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे रोल करून घ्यायचा आहे असा.
म्हणजे सुटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने हा रोल करून घेतला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरे पण पानं लावून घेते आणि त्याचा रोल करून घेते. वडीच्या पानांचे दोन गुड्डे झाले आहेत. आता हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचे आहेत, नाहीतर कुकरला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी हे कुकरला लावून घेते. खोबरं जे भाजून घेतलं होतं ते पूर्ण थंड झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घेतली, ती सुद्धा आपण या वाटणामध्ये घालायची आहे आणि हे बारीक वाटून घ्यायचं आहे पाणी घालून. वाटण छान बारीक वाटून घेतलं आहे. आता कुकरच्या भांड्यामध्ये मी तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये खडे मसाले घालणार आहोत. तर त्याच्यामध्ये तमालपत्र, पाच सहा काळी मिरी आणि तीन लवंग आहेत, ते आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे. खडे मसाले टाकून घेतल्यानंतर आपण हे जे वाटण टाक केलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं, परतून घ्यायचं. वाटण छान एकाच मिनिटभर परतून घेतलंय. आधीच हे खोबरं भाजलेलं आहे त्यामुळे जास्त भाजायची काही म्हणजे परतायची गरज नाही. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकून घ्या. फार काही सुके मसाले लागत नाही. तर याच्यामध्ये दोन चमचे मी इथे मिक्स मसाला टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद. आता मिक्स करायचे आणि मिक्सरच्या भांड्यात जे पाणी वाटण होतं त्यातच मी पाणी टाकलं आहे, तेच पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे थोडं थोडं करून. वाटणामध्ये जो मसाला टाकला होता त्याला आता तेल सुटायला सुरुवात झाली, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण जे तुरीचे दाणे भिजत टाकले होते ते याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मी याच्यामध्ये मध्यम आकाराचा बटाटा बारीक कट करून टाकणार आहे. हा पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल. आता हे तुरीचे दाणे आहेत ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. दाणे टाकून घेतले. आता याच्यामध्ये हा बटाटा कट करून टाकूया. कितपत मोठा छोटा हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. एक तीन ते चार तुकडे करते. तुरीचे दाणे आणि बटाटा टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनपर्यंत याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं नाहीये. आता हे जे मिक्सरच्या भांड्यात वाटण होतं त्यातच मी पाणी टाकले, हे पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. ह्याच्यातच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण का मीठ अजूनपर्यंत टाकलेलं नव्हतं. याच्यामध्ये एक छोटा चमचा मी किचन किंग मसाला टाकते. हा पूर्णतः ऑप्शनल आहे. किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला टाकला तरी चालेल. आता मिक्स करायचं आहे आणि याला उकळी काढून घ्यायची.
भाजीला उकळी आली. आता गॅस बारीक करायचे, झाकण लावायचे आणि कुकरच्या अगदी दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. जर तुमच्याकडे अगदी छोटे बटाटे असतील, मिनी बटाटे, तर ते चार चार भाग म्हणजे चार चिरा देऊन अख्खेच्या अख्खे टाकले तरी ह्या भाजीमध्ये ते बटाटे अप्रतिम लागतात. मी मोठा बटाटा घेतला मीडियम साईजचा आणि त्याचे चा चार तुकडे केले आणि ते टाकले आहेत. तर तुम्ही छोटे बटाटे असते तर छोटे बटाटे टाकले तरीही चालतील. आता याच्या अगदी दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. पुरणपोळी करायला घेऊया. तर त्यासाठी मी अर्धा कप चण्याची डाळ वरण भाताचा कुकर लावला तेव्हाच मी लावली होती आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तीन चमचे मी साखर घातली. तुम्ही याच्याऐवजी गूळ वापरला तरीही चालेल. आणि त्यानंतर हे मी पुरण पुरण यंत्रामध्ये किंवा चाळणीमध्ये चाळून घेतलं आहे, त्यामुळे छान मऊ होतं. त्यानंतर मी इथे अर्धा कप मैदा, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, हिंग, मीठ टाकून घेतलं आणि मळून घेतले. आणि मी इथे गव्हाच्या पिठाची सुद्धा एक करणार आहे, त्यासाठी पण मी गव्हाचं पीठ मळून घेतले. पातळ आहे थोडंसं, घट्ट नाही आहे. आणि हे पीठ पण सुद्धा पातळ आहे, फार घट्ट नाही आहे, अगदी स्ट्रेच होईल इतकं आहे. आता आपण करायला घेऊया. मी लाटण्यासाठी इथे तांदळाचं पीठ वापरणार आहे. आता एक गोळी घेतली आहे. जसं आपण मोदकाचं सारण भरतो त्या पद्धतीने हे अशी वाटी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे पुरण भरून घ्यायचं आहे. अशी वा पारी करून घेतली. आता एक पुरणाचा गोळा घेतला आहे, तो याच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने बंद करायचं आहे. असं थोडं थोडं वरती आणून याचं टोक पूर्णपणे बंद करून घ्यायचं आहे. करायला घेऊया. एक गोळा मी तांदळाच्या पिठामध्ये गोळून घेतला आहे. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलं आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण सगळ्या बाजूनी पसरलं जातं. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. मी माझ्या चॅनलवरती तेलपोळीची पण रेसिपी केलेली आहे, एक किलोच्या प्रमाणात आणि पाव किलोच्या प्रमाणात सुद्धा केली आहे. लिंक मी खालती देते, जाऊन नक्की चेक करा. पोळी मी लाटून घेतली. आता तव्यावरती आपण ही भाजून घेऊया, करून घेऊया. आता ह्याला तेल किंवा तूप तुम्ही काहीही लावू शकता. तुम्ही तेल लावते, तेल लावून घेऊया.
बघू शकता किती छान फुगते पुरणपोळी. दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायची मंद आचेवरती. पोळी झाली आहे, आता काढून घेऊया. आणि मी इथे पीठपोळीसुद्धा केली आहे, ती सुद्धा मी इथे तव्यावरती टाकून घेते. ती पण छान आपल्याला भाजून घ्यायची. पीठपोळी पण छान फुगली आहे. एका साईडला मी तेल लावून घेतलं आहे, आता या साईडला सुद्धा तेल लावून घेऊया. मी अगदी नैवेद्यासाठी दोन पोळ्या मैद्याच्या आणि एक पीठपोळी करणार आहे, म्हणजे केली आहे. आता काढून घेऊया. तुरीच्या दाण्यांची भाजी छान शिजली गेली आहे, बटाटे पण शिजले. मी थोडीशी घट्टसरच ठेवली, जर तुम्हाला पातळ हवे असेल तर याच्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकलं तरी चालेल. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, थोडी नाही भरपूरच टाकते मी, कारण का मला कोथिंबीर आवडते. आता मिक्स करायचं आहे. तुरीच्या दाण्यांची भाजी तयार आहे. आता अळूवड्यासुद्धा स्टीम करून झालेल्या आहेत. आता या कट करून घेते, त्या कट करून घेऊया. मी पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले, तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. आता या तळून घेऊया एक एक. वड्या तव्यावरती लावून घेतल्यात, मी अगदी थोड्याशाच तळणार आहे नैवेद्यापुरती. आता या दोन्ही साईडनी छान फ्राय करून घ्यायचे. नैवेद्याचा सगळा स्वयंपाक बनवून तयार आहे. भात, त्याच्यावरती साजूक तूप, साधं वरण, दूध, भाजी, पुरणपोळी, चपाती, त्यानंतर अळूवडी. छान असा नैवेद्याचा बेत बनवून तयार आहे. कांदा लसूण विरहित नैवेद्याचा ताट बनवून तयार आहे. तुरीच्या शेंगा या सीझनला खूप छान मिळतात, इतर सीझनला मिळत नाही, तर तुम्ही भाजी ही घरी एकदा नक्की ट्राय करा. कसा वाटला आजचा कुकिंग ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.